शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे नव्वद रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे अकरा रुपयांचा सर्वोच्च भाव आज सेलूमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे अकरा रुपये, तर सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.